नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण येवला लासलगाव मतदारसंघामध्ये नेमकं विजय कोणाचा होतोय एकंदरीत आपण अंदाज बघणार आहे. त्यानंतर नांदगावमध्ये नेमकं काय होतंय, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये नेमकं सरकार कोणाचं येते, आपण जर ते एकंदरीत बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम नेमकं विजय कोणाचा आपण ते बघणार आहोत. येवला लासलगाव मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार शरद पवार गट माणिकरावजी शिंदे यांचा एकंदरीत विजय होताना दिसतोय. या ठिकाणी अं, महा महायुतीचे उमेदवार अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा एकंदरीत या ठिकाणी पराभव होताना दिसतोय. त्यानंतर अं, नांदगाव मतदारसंघाचा जर विचार केला तर या ठिकाणी सुहास अण्णा कांदे यांचा विजय होताना दिसतोय. त्यानंतर महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात नेमकी सत्ता कोणाची येणार, तर महाराष्ट्रात या ठिकाणी बहुमताने कोणाच्या सपोर्ट घ्यायची गरज नाही, घोडेबाजार करण्याची गरज नाही. तर या ठिकाणी महाविकास आघाडीची महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता येते. एकंदरीत ते कसं मित्रांनो, येवला लासलगाव मतदारसंघामध्ये एक मोठं नेतृत्व म्हणजे माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब व मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी जे भूमिका होती त्यामुळे मराठा समाज प्रचंड नाराज होता. त्यांनी जे काही वक्तव्य केली होती त्यामुळे सुद्धा प्रचंड नाराज मराठा समाज होता व ना भूतो ना भविष्य असं मतदान मराठा बांधवांनी या ठिकाणी केले. अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मोठमोठी लाईन या ठिकाणी होती. अगदी ग्रामीण भागात ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान झालं व मराठा समाजाचं एवढं वाढलेला मतदानाचा टक्का व हेच विजयाचं कारण पडतंय. कारण की माणिकरावजी शिंदे असतील, यांच्या विरुद्ध भुजबळ साहेब असतील, महाविकास आघाडीचे शरद पवार गट तुतारी या चिन्हावर माणिकरावजी शिंदे हे लढत होते. त्यानंतर छगन भुजबळ साहेब महायुतीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असे उमेदवार होते. एकंदरीत मुस्लिमांचं सुद्धा साठ टक्के मतदान हे माणिकराव शिंदेना यांना पडलं व भुजबळ साहेबांना चाळीस टक्के मतदान पडलं. त्यानंतर ओबीसी बांधव भुजबळ साहेबांच्या पाठीशी शंभर टक्के पूर्ण ताकदीने उभे होते, परंतु मतदानाचा टक्का जो वाढला तो अगदी भरपूर, अगदी पाच ते दहा टक्के मतदान वाढलं. म्हणजे तो वाढलं कुणाचं, तर जे मतदान आतापर्यंत होत होतं एवढं मतदानाचा टक्का वाढला. तर हा जो टक्का जो वाढला तो फक्त मराठा समाज हा जो पेटलेला होता मोठ्या ताकदीने सकाळपासून तर संध्याकाळी अगदी पन्नास पन्नास फुटाच्या लाईनी ह्या मतदारांच्या होत्या व हा टक्का मराठा समाजाचा जास्त वाढल्यामुळं तो फायदा विजयाला मेन कारण ठरलेला आहे. या ठिकाणी माणिकराव शिंदे या ठिकाणी निवडून येताना दिसत आहे व भुजबळ साहेब या ठिकाणी पडताना दिसत आहे, पराभव होताना दिसत आहे. त्यानंतर आपण जर विचार केला तर नांदगाव मतदारसंघामध्ये येवल्यामध्ये जसा विकास बाजूला राहिला, येवल्याची निवडणूक ही यंदा विकासावर नव्हती, कारण की भुजबळ साहेब दोन हजार चार चार साठी चार साली या ठिकाणी आले व पाणी प्रश्न मिटवावा एक हेवी वेट नेतृत्व होतं. भुजबळ साहेबांनी विकास पण केला, यात कुठलीही प्रकारची शंका नाही. भुजबळ साहेबांच्या पाठीशी मराठा साहेब समाज कायमच राहिला, परंतु फक्त मराठा आरक्षणाच्या विरोधामुळे भुजबळ साहेबांच्या यावेळेस मराठा समाज बिलकुल विरोधात होता. त्यानंतर भुजबळ साहेब असतील किंवा भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते जर म्हणत असतील का आमच्या बाजूनी मराठा समाज आहे, हे बिलकुल चुकीचं ठरेल. कारण की मराठा समाज एक गट्टा हा अगदी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे किंवा भुजबळ साहेबांच्या आरक्षणाच्या विरोधी भाव भूमिकेमुळे माणिकराव शिंदेच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने उभा होता. कारण की माणिकराव शिंदे हा उमेदवार आहे म्हणून नाही, तर तुम्ही अगदी दगड द्या किंवा वेडा माणूस जरी दिला तरी चालेल, पण आम्ही भुजबळांना पाडणार ही भूमिका मराठा समाजाची होती. त्यानंतर ओबीसी बांधव भरपूर मोठ्या प्रमाणात भुजबळ साहेबांना होते, ते इथून मागं पण होते, परंतु जो नेहमी जो मराठा समाज असतो भुजबळ साहेबांच्या पाठीशी तो या ठिकाणी बिलकुल नव्हता. त्यामुळे या ठिकाणी भुजबळ साहेबांचा पराभव होताना दिसतोय, माणिकराव शिंदे यांचा या ठिकाणी विजय होताना दिसतो. कारण की एक लाख सदोतीस हजार मतदान ही मराठा समाजाचं होतं व पस्तीस हजार मुस्लिमांचं मतदान होतं. तर मुस्लिम आणि मराठा हे जरी मतदान आपण जर गणितात धरलं, एक लाख दहा हजार प्लस मुस्लिम समजा साठ टक्के असतील, तर या ठिकाणी एकंदरीत चित्र हे माणिकराव शिंदे या ठिकाणी विजय होताना दिसतोय. त्यानंतर नांदगाव मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर सुहास अण्णा कांदे यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे व जागरूक जनता सुहास अण्णा कांदे या ठिकाणी विजय होताना दिसते. या ठिकाणी बोरसे डॉक्टर सुद्धा होते, गणेश धात्रक होते, समीर भाऊ भुजबळ होते, परंतु सुहास अण्णा कांद्यांचा जो विकास होता, गणेश धात्रक या ठिकाणी उभे असल्यामुळे मनमाडमध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात गणेश धात्रकांना मतदान पडणार आहे. निश्चितच सुहास अण्णा कांदेंना खूप मोठ्या चुरस या ठिकाणी होती व खूप अगदी कॉम्पिटिशन असं मतदान होणार आहे. कमी मतांनी का होईना, मोठ्या रस्सीखेच असल्यामुळे कमी मतांनी का होईना, पण सुहास अण्णा कांदे एका एकंदरीत या ठिकाणी यांचा विजय होताना दिसतोय. त्यानंतर महाराष्ट्रात सत्ता जर म्हटलं तर बहुमताने या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता येणार. आपण जर विचार केला तो जो नाराज जो आहे, नाराजीचा सूर शेतकऱ्यांचा भाजपा ज्या विका युती होती, महायुती होती, यांच्या विरोधातच शेतकरी होते. या यांच्या बाबतीत म्हणजे शेतकरी कायमच महाविकास आघाडीच्या बाबतीत थोडा पॉझिटिव्ह आहे व यावेळेस महाविकास आघाडीच्या पारड्यातच शेतकऱ्यांनी मतदानाचा टक्का वाढवलेला असल्यामुळे या ठिकाणी एकंदरीत असा अंदाज आहे. त्यानंतर मराठा फॅक्टर, जरांगे फॅक्टर सुद्धा भाजपाच्या विरोधात होता, त्यामुळे या ठिकाणी एकंदरीत असं चित्र आहे की महाविकास आघाडीचंच सरकार येण्याचे चान्सेस महाराष्ट्रात एकंदरीत दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवड म्हणजे या ठिकाणी एकंदरीत असं दिसतंय की माणिकराव शिंदे यांचा विजय होताना दिसतोय, भुजबळ साहेबांचा पराभव होताना दिसतोय. मोठी रस्सीखेच ह्या मतदारसंघामध्ये होती, काटेकी टक्कर सगळे बोलायचे, परंतु सगळ्यांना इच्छा होती की मराठा समाजाचा मतदानाचा टक्का वाढला, जर मतदानाचा टक्का जर वाढला तर निश्चितच भुजबळ साहेबांचा पराभव होऊ शकतो. कारण की एक लाख सदोतीस हजार ही या ठिकाणी मराठा मतदान मतदान होतं, पस्तीस हजार मुस्लिम मतदान होतं, ओबीसी मतदान जे आहे ओबीसी मतदान एकट्टा भुजबळ साहेबांना पडलंय. परंतु मराठा समाजा जो आजपर्यंत विकासाच्या मुद्द्यासाठी भुजबळ साहेबांबरोबर होतो, भुजबळ साहेबांच्या ज्या आरक्षणाची जी विरोधी भूमिका होती, त्यांचे जे मराठा समाजाच्या बाबतीत जे वक्तव्य होते, त्यामुळे मराठा समाजामुळे प्रचंड चीड होती. अगदी लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत खूप अशी लाईन मतदारांची होती व अगदी ग्रामीण भागात ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान झालं व हे नेमकं मतदानाचा टक्का वाढला पुन्हा. दलित, आदिवासी, इतर सगळा समाज भुजबळ साहेबांबरोबर होता, इतपत ठीक होता, परंतु सगळ्याच पेटलेला समाज होता तो म्हणजे मराठा व यांनी अगदी ताकद लावून मतदान करून घेतलं. अगदी भरपूर मोठ्या प्रमाणात ना भूतो ना भविष्य मतदानाचा टाका वाढला आणि तो जर टाका वाढला असेल तर निश्चितच मराठा समाजाचा वाढला. अ, विजयाचं गणित हेच अ, या ठिकाणी भुजबळ साहेबांचा त्यामुळे पराभव होताना दिसतंय. एकंदरीत चित्र जर बघितलं तर एक लाख दहा ते पंधरा हजार मतदान हे मराठा समाजाला मराठा समाजाचं पडणारे. अ,